निगा चांगली उत्तम राखू शकतो.
नक्कीच. ड्रोनचा अशा प्रकारचा सकारात्मक वापर हा महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून कसा करता येऊ शकतो याचं एक उत्तम उदाहरण तुम्ही आत्ता सांगितलं. त्याचबरोबर विविध योजना आहेत, त्या लखपती दीदी नावाची सुद्धा एक अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी योजना सुरू करण्यात आली होती. ह्या योजनेविषयी काय सांगाल?
लखपती दीदी हे ड्रोनच्या पुढचंच एक आहे की ड्रोनचा वापर करून जे उत्पन्न होईल त्या उत्पन्नामधनं लखपती होणं, म्हणजे दोन कोटी महिला लखपती व्हाव्यात असं उद्दिष्ट सरकारचं आहे. किमान एक लाख रुपये दर वर्षाला त्यांचं उत्पन्न असावं अशी ही सरकारची योजना आहे. त्याच्यासाठी महिला उद्योजिका तयार करणं, मग त्या उद्योजिका तयार करणं या कुठल्या कुठल्या माध्यमातून केल्या जातात, तर महिला बचत गटांच्या माध्यमातून केल्या जातात. अनेक प्रकारचं कौशल्य प्रशिक्षण दिलं जातं. त्यानंतर अनेक स्वयंसेवी संस्थांची मदत घेऊन एफ पी ओज जे म्हणलं जातं की कृषीपूरक व्यवसाय जे आहेत ते केले जातात, ज्याचं मोठ्या प्रमाणावरती भारतामध्ये मार्केट आहे. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं उत्पादन या महिला करून स्वतःच्या उत्पन्नामध्ये भर घालत आहेत. अनेक महिला गट असे आहेत की ज्यांचा पंधरा पंधरा वीस वीस कोटीचा वर्षाचा टर्नओव्हर आहे, की ज्याच्यामध्ये त्या वेगवेगळ्या गावांमध्ये जातात, तिथे आवश्यक असणारी शेती उत्पादनं घेऊन येऊन त्याच्यावर प्रोसेसिंग केलं जातं आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, म्हणजे एक वेळ त्या महिला अनेक गोष्टींपासून त्यांना त्याचं ज्ञान नसेल, पण या लखपती योजनेमुळे त्यांना हा विश्वास मिळाला आहे की आपण आपल्या आर्थिकदृष्ट्या आपण सक्षम होऊ शकतो. महिलांचे स्वयंसहाय्यता गट असतील किंवा समूह शेतीसारखे प्रयोग राबवले जातात की ज्या प्रयोगांमध्ये अनेक स्वयंसेवी संस्थेच्या मदतीने एस ओ पीज तयार केलेले आहेत की कशा प्रकारे शेती करावी, कशा प्रकारे जास्त उत्पन्न घ्यावं, त्याचं बाजार मूल्य कसं ठरवावं, या सगळ्या गोष्टींमुळे महिलांना लखपती होण्यासाठी मदत झालेली आहे. म्हणजे केवळ लखपती योजना सांगून मोकळे झाले नाहीयेत, तर त्याच्यासाठीची रचना पण उभी केली आहे की या महिला कशा पद्धतीने अर्थार्जन करू शकतील.
नक्कीच. आत्ता.